सर्वच महापुरुष महामातांच्या विचारांना प्रथमतः पद- अभिवादन करतो. आज या ठिकाणी यवत पोलीस स्टेशन समोर पोलीस कर्मचारी निखिल रणदिवे जे पाच तारखेपासून बेपत्ता झाले होते, त्यांचा तपास अद्याप तो लागलेला नाही. पोलीस आत्ताही सांगतायत की अधिकृतपणे आम्हाला माहित नाही. म्हणजे पोलीस प्रशासनाने आतापर्यंत फक्त बघ्याचीच भूमिका घेतली का, हा मला प्रश्न पडतो. ज्या देशमुख साहेबांनी अत्याचार आणि अन्याय केला त्यांच्या त्रासाला कंटाळून आमचे निखिल रणदिवे बेपत्ता झाले. अरे, या भारतीय संविधानाने सगळ्यांना समान दर्जा दिलेला असताना कोण जर पाटील देशमुख म्हणून कुणावर अन्याय करत असेल तर भारतीय संविधान त्याला माफ करणार नाही. आणि एकाच कर्मचाऱ्यावर अन्याय नाही तर या अगोदर या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या सोनाली सूर्यवंशी ज्या बारामतीला आहेत, त्यांनी देखील बऱ्याच वेळा तक्रार केली होती. त्याचं काय झालं? निलेश कदमांचं काय झालं? गुटख्याचा ट्रक पकडल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच केडगाव ओपीला बदली होते. काय कारण? तुमचा हप्ता बंद झाला का? माझा सवाल आहे नारायण देशमुखांना की तुमचा हप्ता बंद झाला का म्हणून तुम्ही लगेचच कोल्हेंची आणि रणदिवेंची बदली ओपीला केली? याची पण चौकशी झाली पाहिजे. एका पोलीस कर्मचारी अन्याय नाही तर या ठिकाणी असणाऱ्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांवर अन्याय आहे. आणि तरी देखील पोलीस प्रशासन जर अधिकाऱ्यांचीच बाजू घेणार असेल तर कर्मचाऱ्यांच्या बाजूने भारतीय संविधान आहे, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि तमाम आदमानवी आहे, हे लक्षात ठेवावं. एका चिमुरडीला उद्देशून ज्यावेळेस त्याचा बाप पत्र लिहितो आणि ती भावनिक पोस्ट निर्माण होते, त्यावेळी अक्षरशः डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. परंतु या मस्तवाल पोलीस प्रशासनाला तरी देखील जाग येत नसेल तर याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. का म्हणून इथं फक्त एका ठराविक वर्गालाच न्याय मिळणार असेल तर ते चुकीचं आहे. आता देखील या ठिकाणी एपीआय नावाचे कोण गृहस्थ आले होते, त्यांना वर्दी नाही का? पोलीस वर्दी, प्रत्येकाला पोलीस वर्दी असताना त्यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का? मला वाटतं बाबासाहेबांनी काय वेगळा कायदा लिहिलाय का काय त्यांच्यासाठी? आल्यावर आपली इंट्रोडक्शन तर द्यायला पाहिजे ना. काय साहेब, बाबा, इंट्रोडक्शन तर देता मी करणार का मी कोण आहे? त्यांना सांगता इथं काय चाललंय आणि इथं काय चाललंय म्हणजे गोट्या खेळायला आलोय का आम्ही?
आम्ही न्याय मागण्यासाठी आलोय, आंदोलन करण्यासाठी आलोय. आमचा जो कर्मचारी बेपत्ता झालोय त्याला न्याय मागून मिळवून देण्यासाठी आलोय. आणि तुम्ही विचारताय कशासाठी आला? आम्ही इथं आलोय हे तुम्हाला आम्ही अगोदरच निवेदन कळविलेलं आहे, तुमच्या एस पी साहेबांना कळवलेलं आहे. एस पी साहेबांची भाषा पाहिली तर अतिशय मवाळ आहे. आणि जे आत्ता आले होते सध्या गृहस्थ, त्यांची भाषा पाहिली ना तुम्ही सगळे पत्रकार बंधूंना तुम्ही बघितली ना? हाच यांचा उद्धट काढला पाहिजे. इथला आम आदमी सुद्धा काय करू शकतो हे दाखवून दिलं पाहिजे. तुमचा आवाज लोकशाहीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दबलेला जो पोलिसांचा आवाज आहे तो सुद्धा तुम्ही बाहेर काढला पाहिजे. या अशा पद्धतीने जर आंदोलन करत त्यांना धमकावणार असाल, दबाव देणार असाल तर आम्ही सहन करणार नाही. आणि इथले जे कोण पोलीस प्रशासन आहेत त्यांनाही आमचं सांगणं आहे असं चालणार नाही. त्या दिवशी त्या निखिल रणदिवे यांची पत्नी उपविभागीय अधिकाऱ्यांना भेटल्या, त्यावेळेस त्यांचं बोलणं कसं होतं बाबा? अरे ज्याचा नवरा गायब झालाय त्या माय माऊलीच्या काय वाटत असेल त्याचा विचार केला का तुम्ही? तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय, तसं तर पाहिलं तुमचं होम टाऊन दौंड आहे, बारामतीत राहायची काय कारण आहे? तुमची चौकशी लावल्यावर तुमच्या इथले सगळे धंदे बंद झालेत का? कुठं गुटखा चालतो, कुठं दारू चालते, कुठं गांजा चालतो आम्हाला माहित नाही का? वीस वर्ष पत्रकार येते बाबा, मलाही कळतं काय करायचं. आम्ही त्याबद्दल बोलत नाही, पण आज बोलायची वेळ आणली म्हणून सांगतो. जर चौकशी लागली तर इथल्या कुणाला सुट्टी देणार नाही. मी फुलाई साहेबांना सुद्धा काल फोन केला त्या विषयावर, साहेबांनी सांगितलं दोन दिवस थांबा. हे काय प्रकार चाललंय? हा कदम साहेब, काय आहे तुमच्या राज्यात? हे जर होणार असेल तर इथला तमाम कार्यकर्ता सहन करणार नाही. मित्रांनो, आपला हा अन्याय विरोधात आवाज आहे, आपला एका विशिष्ट जातीचा, धर्माचा किंवा कुणाचा नाही. तर निखिल रणदिवे सापडलाय असं जर म्हणत असतील तर त्याला ऑथेंटिक त्यांनी प्रेस नोट जाहीर करावी, ती प्रेस नोट द्यावी, त्यांच्या लेटरहेडवर आम्हाला द्यावं किंवा मिळून आलेलं आहे आम्ही ते करू. आणि ते पण वरिष्ठांना आमचं या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगणं आहे की ज्या कर्मचाऱ्यावर अन्याय झालेला आहे त्याची चौकशी व्हावी की नक्की का झालेलं आहे. तो निघून जायला तो काही वेळा नाही, नक्कीच तो पोलीस कर्मचारी म्हणजे तो वेळा नाही ना, तो सायकिक नाही, मग तो का निघून गेला, त्याला का कुणी त्रास दिला, याचं नक्की कारण झालं पाहिजे. आणि हेच नाही, याच्या अगोदर भाषणात मी जे सांगितलं ना बाकीच्या कर्मचाऱ्यांचं, त्यांच्याबद्दल मी चौकशी झाली पाहिजे. मी स्वतः एस पी साहेबांनाही याबाबत निवेदन देऊन सांगणार आहे, या सगळ्याच प्रकरणांची चौकशी झाली पाहिजे. कारण कुठला कर्मचारी अन्याय होतो तो तिथून बाहेर पडतो, त्याच्या बदलीला का वेळ होतो, एक वर्ष झालं ते तुम्ही मुक्तता करत नाही, काय कारण होते? या सगळ्याचा आम्हाला खुलासा व्हायला पाहिजे म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहे. आणि जोपर्यंत सक्षम अधिकारी यांचा येत नाही, म्हणजे डीवायएसपी दर्जाचा किंवा त्यांच्या वरिष्ठ ॲडिशनल येत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही हे जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय.